छत्रपती शिवाजी महाराजांचा खराखुरा इतिहास जनतेसमोर यावा यासाठी भारतीय रक्षक आघाडी व इतर परिवर्तनवादी संघटना यांच्या वतीने गेले 15 वर्ष किल्ले प्रतापगड येथे तारखेनुसार शिवप्रताप दिन साजरा करीत आहोत. 10 नोव्हेंबर 1659 या दिवशी अफजल खान व त्याचा वकील शिवद्रोही कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याचा वध छत्रपती शिवरायांनी स्वहस्ते केला. याचे ऐतिहासिक पुरावे सर्वांना माहीत आहेत. असे असतानाही गेले अनेक वर्ष जिल्हा प्रशासन शिवप्रताप दिन तारखेनुसार साजरा न करता तिथीप्रमाणे करते. ही गोष्ट छत्रपती शिवरायांच्या दैदिप्यमान कार्याचा अपमान करणारी आहे, तथापि शिवप्रेमींच्या भावना दुखावणारी आहे. जिल्हाधिकारी यांनी यापुढे शिवप्रताप दिन तिथीप्रमाणे न करता तारखेनुसार 10 नोव्हेंबर या दिवशी प्रतिवर्षी करावा अशी मागणी आरपीआय व भारतीय रक्षक आघाडीने केली असून त्यांनी पवई नाक्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ बसून हे निदर्शने केले आहेत.
छत्रपती शिवरायांच्या चरणी आत्मक्लेश आंदोलन करण्याचं नियोजन झालेलं. आंदोलनाला सातारा जिल्ह्यातून शहरातून सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत. हे आंदोलन भारत रक्षक आघाडीच्या वतीने होत आहे. खरं तर दुर्दैवाने सांगावं लागतंय की हा देश धर्मनिरपेक्ष आहे. जर हा देश धर्मनिरपेक्ष आहे तर मग या देशामध्ये पंचांग कसं काय चालतं? म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना गेल्या 15 महिन्या 15 दिवसापूर्वी पत्र दिलं होतं की हा देश संविधानावर चालतो की पंचांगावर चालतो? आणि जर पंचांगावर चालत असेल तर मग 26 जानेवारी सुद्धा पंचांग तिथीप्रमाणे साजरी करावी. आणि हा देश जर संविधानावर चालत असेल, धर्मनिरपेक्षतेवर हा देश उभा असेल तर तारखेप्रमाणे ते ते सण, ते ते दिवस, ते ते प्रेरणादायी दिवस साजरे करावे. मात्र तसं न होता छत्रपती शिवरायांचा आज शिवप्रताप दिन साजरा होतोय आणि खरा शिवप्रताप दिन 10 नोव्हेंबर रोजी आहे. गेले 15 वर्ष आम्ही 10 नोव्हेंबरला जाऊन छत्रपती शिवरायांना अभिवादन करून येतो, शिवरायांना नतमस्तक होऊन येतो आणि शिवरायांच्या केलेल्या पराक्रमाला नमन करतो. पण आम्ही अनेकदा सांगून सुद्धा इथली प्रशासन व्यवस्था बदलत नसेल तर मग आम्हाला त्याचा निषेध करावा म्हणून आज आम्ही आत्मकलश आज इथं घेतलेला आहे. याच्यातून आम्हाला इथं जिल्हाधिकाऱ्याला, प्रशासनाला एवढंच विचारायचे आहे की तुम्ही कशावर चालता? घटनेवर, संविधानावर चालता का बामणी पंचांगावर चालता? आणि जर बामणी पंचांगावर चालला असेल तर मग तसं घोषित करावं, तसं प्रेसला घेऊन हे सांगून टाकावं की हा देश पंचांगावर चालतो आणि एकदा पंचांग ह्या देशाचं संविधान बनवून टाकावं.
आणि 26 जानेवारी सुद्धा पंचांगाप्रमाणे काढावी, 15 ऑगस्ट सुद्धा तिथीप्रमाणे काढावा, आमचा त्याला अजिबात विरोध नाही.
पगार सुद्धा.
आणि लोकांचे पगार सुद्धा पंचांगाप्रमाणेच काढावे. महिन्यातनं तारीख पंचांगाप्रमाणे बदलत तसे पंचांगाप्रमाणे पगारचे दिवस बदलावेत. आणि ही गोष्ट या देशाच्या धर्मनिरपेक्षतेला निंदनीय आहे. त्याचा आम्ही इथं जाहीर निषेध करतो. आणि इथल्या जिल्हाधिकाऱ्यानं स्वतःला सुधरवत आम्ही संविधानाचे हे आहोत, आपण संविधानाचे पाईक आहोत, संविधान हे आपलं सर्वस्व आहे. त्या संविधानाच्या सुरक्षतेसाठी, त्या संविधानाच्या सन्मानासाठी तरी किमान संविधानावर आधारित व्यवस्था जन्माला घालावी एवढी आपल्याला आम्ही विनंती करतोय. आणि या विनंतीसाठी इथं आज आम्ही आत्मकलश करतोय आणि घडलेल्या आजच्या या प्रकरणाचा आम्ही जाहीर निषेध करतो.